जाणिवा. शारीरिक श्रमापेक्षा जास्त त्रासदायक तुझी वाट बघणं. शारीरिक श्रमापेक्षा जास्त त्रासदायक तुझी वाट बघणं. शारीरिक श्रम तरी पुरतात एकदाचे, किमान शांत झोप तरी लागते, पण तुझी वाट माझ्या आयुष्याची वाट लावते. आठवणींचे ढग मनात दाटून येतात. आठवणींचे ढग मनात दाटून येतात, किती टाळू तुझ्या आठवणींना? पुसताही येत नाही, जशा दगडावरील रेषा, शतकं उलटली तरी ती नष्ट होत नाहीत. हा एकटेपणा, ही अस्वस्थता, हा एकटेपणा, ही अस्वस्थता माझा पिच्छाही सोडत नाही. मनातील इच्छा जणू विरघळून जातात, पूर्ण होत नाही. जसं सरपटत चाललंय आयुष्य, थांबण्याचं नाव घेत नाही. आणि तुला याची जाणीव तरी आहे का? कधी जाणवतही नाही. पाणावलेल्या डोळ्यांनाही वाटतं धुंद पावसात बरसावं. पाणावलेल्या डोळ्यांना वाटतं धुंद पावसात बरसावं. कधीतरी तुलाही त्या सरींनी चिंब चिंब भिजवावं. कधीतरी तुलाही त्या सरींनी चिंब चिंब भिजवावं.